छत्रपती शिवाजी महाराजांच्या भाषणाची प्रभावी आणि आकर्षक सुरुवात. गरजू दे गडकोट, वाजू दे नगारे, उत्साहाची ललकारे, सूर आसमंतात दुमदुमू दे. श्रींचं स्मरण करून तेजस्वी इतिहासाच्या प्रकाशात उभा राहून या पवित्र भूमीत मी आज तुमच्याशी संवाद साधत आहे. मित्रांनो, इतिहास म्हणजे केवळ काही घटनांची मालिका नाही, तो एका तेजस्वी ज्वाळेसारखा असतो जो मार्गदर्शन करतो, प्रेरणा देतो आणि पराक्रमाची ज्योत चेतवतो. आणि या इतिहासाचा सर्वोच्च सोनेरी अध्याय म्हणजे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, सर्व समर्थ सेनानी, लोककल्याणकारी राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या अद्वितीय पराक्रमानं मोगलांची सत्ता हादरली, ज्यांच्या शौर्यानं सह्याद्रीचे कडे दणाणले आणि ज्यांच्या स्वराज्य स्थापनेनं मातृभूमीच्या भाळी अजरामर स्वातंत्र्याची ओळ उमटली. आज आपण फक्त शिवचरित्राचा गौरव करणार नाही, तर त्यांच्यापासून प्रेरणा घेत स्वराज्याच्या ध्येयानं आपलं जीवन भारावून टाकूया. चला, छत्रपतींच्या हिंदवी स्वराज्याचं, त्यांच्या अद्वितीय नेतृत्वाचं आणि त्यांच्या अपूर्व त्यागाचं स्मरण करूया आणि त्यांचा मार्ग आपल्यासाठी दिशादर्शक करूया. यापुढील असणारे जे भाषण आहे, आपण देऊ इच्छित असलेल्या विषयावरती आपण अशा पद्धतीने पुढे नेऊ शकता. हे होतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या भाषणाची सुरुवातीची प्रभावी आणि आकर्षक सुरुवात. हाच व्हिडिओ आहे आणि त्या पद्धतीची माहिती या ठिकाणी मी दिलेली आहे. आणि ही माहिती देत असताना जय भवानी, जय शिवाजी, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. अशा रीतीनं भाषण करणाऱ्या व्यक्तीनं शिवघोषणा दिल्यानंतर देखील वातावरण शिवमय होईल, हे या ठिकाणी लक्षात घ्यावे. कसा वाटला हा व्हिडिओ? निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर बांधवांनो तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.